ओलसर झाडांचा सुगंध, करवंद हातानं ओरबाडून खाण्याचा आनंद, भरगच्च निसर्ग अंगाखांद्यावर घेऊन वावरणाऱ्या प्रति महाबळेश्वर बद्दल मी बोलते. मी बोलते चंदगड विधानसभा मतदारसंघाबाबत. चंदगडच्या मातीत आजही शुद्ध हवा आहे, पण पर्यटन विकासाला बसलेली खीळ आणि पायाभूत सुविधा नावालाही नसणाऱ्या मतदारसंघात आमदारकीसाठी मात्र सगळेच गुडघ्याला बाशिंग बांधून असतात. यंदाही लहान मोठे, पैशाने मजबूत तर काही मुरलेले नेते चंदगडची आमदारकी जिंकण्यासाठी कसून तयारी करतायत. राष्ट्रवादी ajit pawar गटाचे विद्यमान आमदार साहेब rajesh patil यांनीही उमेदवारीसाठी घाम गाळायला सुरुवात केली. पण दुसऱ्या बाजूला shivaji patil, विनायक उर्फ appi patil, doctor Nanda Babhulkar, doctor Riyaz Shamanji आणि vidyadhar gurbe यांसारखे अनेक मुरलेले आणि राजकारणात धडपडणारे चेहरे चंदगडच्या आमदारकीचा गुलाल कपाळाला लावायचा यासाठी सध्या चंग बांधतायत. त्यामुळे चंदगड विधानसभेत यंदा पारडं कुणाच्या बाजूने झुकतंय, तिकीट कुणाला सुटणार, इथपासून ते मतदारांच्या मनात नेमकं काय चाललंय, chandgad vidhan sabha 2024 चा आमदार कोण असेल, याच प्रश्नांच्या अवतीभोवती केलेलं हे सविस्तर आणि निर्भीड विश्लेषण. हॅलो, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. कोल्हापुरातला चंदगड विधानसभा मतदारसंघ. तसं बघायला गेलं तर एकास एक आणि अगदी हसत खुशीत पार पडणाऱ्या चंदगडच्या विधानसभेला कधी नव्हे ती टोकदार धार आली आणि ही धार आणली आहे मतदारसंघातल्या इच्छुकांनीच. साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सध्या चंदगडचे विद्यमान आमदार आहेत राष्ट्रवादीचे rajesh patil. पक्षफुटीपासून ते अजितदादांसोबतच आहेत. 2019 मध्ये फडणवीसांचे अत्यंत विश्वासू shivaji patil यांनी बंडखोरी करत राजेश पाटलांना घाम फोडला होता. त्यात appi patil आणि sangramsingh kupekar यांनीही तगडी फाईट दिली होती. त्यामुळे यंदा ही सगळी राजकारणात मुरलेली फळी उमेदवारीसाठी जोरदार लॉबिंग करतात. त्यातही ज्याचा आमदार त्याला तिकीट हा फॉर्म्युला कन्फर्म मांडला तर महायुतीतून इच्छुक असणाऱ्या आणि प्रचारानं रान तापवणाऱ्या shivaji patil यांना बंडखोरीशिवाय पर्याय उरणार नाहीये. तर दुसऱ्या बाजूला लोकसभेच्या तोंडावरच काँग्रेसमध्ये जात विनायक उर्फ appi patil यांनी काँग्रेसच्या उमेदवाराचं प्रामाणिक काम केलं होतं. त्यात satej patil आणि appi patil यांचं ट्युनिंग ही चांगलंच जुळत असल्याने महाविकास आघाडीकडून त्यांच्या नावाची सर्वाधिक चर्चा होते. त्यासोबतच स्वर्गीय कुपेकर यांच्या मतदारसंघातील ताकदीचा हवाला देत मतदारसंघात sharad pawar आंची क्रेज लक्षात घेऊन dr. nanda babhulkar यांनीही तुतारीकडून निवडणूक लढण्याची इच्छा बोलून दाखवली आहे. स्वर्गीय बाबा कुपेकर आणि sharad pawar यांचं नातं सर्वांना माहिती आहे. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यावर sharad pawar आंना एकटं सोडणं आम्हाला योग्य वाटलं नाही. त्यामुळे गेली 5 वर्ष राजकीय पटलावरून आम्ही बाजूला गेलो असलो तरी कार्यकर्त्यांशी सातत्याने संपर्कात होतो. त्यामुळे लोकसभा निवडणुकीसाठी sharad pawar आंनी आदेश दिला आणि तातडीने मतदारसंघात आले. ते जे सांगतील त्याचप्रमाणे आमचे काम सुरू राहणार असून चंदगड विधानसभेसाठी ताकदीनं निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचा निर्धारही त्यांनी याआधीच बोलून दाखवलाय.
शिवसेना सहसंपर्क प्रमुख dr. riyaz shamanji यांनीही ठाकरेंचे आशीर्वाद माझ्यासोबत आहेत असं म्हणून चंदगडच्या जागेवर दावा केलाय. भरीस भर म्हणून की काय, काँग्रेस पार्टी चंदगडचे समन्वयक vidyadhar gurbe यांनीही लोकसभेची मतांची आकडेवारी, पक्षाची वाढलेली ताकद, सतेज पाटलांचा प्रभाव या सगळ्या गोष्टींची आकडेमोड करत काँग्रेससाठी जागा सुटावी यासाठी हट्ट धरलाय. आता येणाऱ्या chandgad vidhan sabha निवडणुकीच्या निमित्तानं काही महत्त्वाच्या बाबींचा विचार करूयात. विद्यमान आमदार rajesh patil यांनी आधीच विकास कामांच्या बळावर निवडणुकीला सामोरं जाणार असल्याचं स्पष्ट करून दाखवलंय. त्यात rajesh patil यांना hasan mushrif आणि मेहुणे sanjay mandalik यांची रसद मिळाली तर राजेश पाटलांना फाईट देणं हे तसं अवघड आहे. इथल्या काजू उत्पादक शेतकऱ्यांना म्हणावी अशी मदत न मिळाल्याने आमदार साहेब राजेश पाटलांच्या विरोधात नाराजी आहे. आता ते ती नाराजी कशी दूर करतात यावरही निकालाचे अंग अवलंबून आहेत. शिवाजी पाटलांनाही 2019 मध्ये माजी मंत्री bharamu suberav patil यांची मोठी मदत मिळाली होती. यंदा मात्र ते कुणाच्या पारड्यात मत टाकतायत हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सोशल मीडियापासून ते प्रत्यक्ष ग्राउंड पर्यंत आणि अगदी पक्षश्रेष्ठींनाही उमेदवारी मिळावी म्हणून ते गळ घालतायत. त्यामुळे shivaji patil यांची भूमिका म्हणजे ते महायुतीचा धर्म पाळत राजेश पाटलांच्या मागे ताकद लावतील की अपक्ष लढून राजेश पाटलांना डॅमेज करतील, यावरही निकाल गेम चेंजर होण्याची शक्यता आहे. काँग्रेसकडूनही appi patil यांच्या नावाची जोरदार क्रेज आहे. appi patil हे गडहिंग्लज तालुक्यातील असल्याने या भागातील मते त्यांच्यासोबत मोठ्या प्रमाणात राहतील. थोडक्यात मतांची नीट पेरणी केली तर राजेश आणि शिवाजी या दोन पाटलांनंतर appi patil चंदगडच्या आमदारकीला निर्णायक वळण देऊ शकतात. येणाऱ्या विधानसभेला शिवाजी पाटलांना जनता भरभरून मतदान करेल असं जाहीर स्टेजवरून म्हणत devendra fadnavis आंनी चंदगडच्या महायुतीत विस्तव टाकला. आता तो नजर चुकीने टाकला की जाणीवपूर्वक याचं उत्तरही काही दिवसात समोर येईल. मात्र महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही बाजूंना असणाऱ्या गटातटांच्या राजकारणामुळे नेमकं तिकीट कुणाला द्यायचं याचा मोठा पेच सध्या दोन्ही बाजूला असणार आहे. बाकी दोन पाटलांच्या भांडणात चंदगडची आमदारकी तिसराच कुणीतरी पळवायला नको म्हणजे झालं. तुम्हाला काय वाटतं, rajesh patil, shivaji patil, Vinayak उर्फ appi patil, dr. nanda babhulkar की दुसरं कुणी, यापैकी तुमचं मत कुणाला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.